मी अरुण घोडके, Shivchintan रामचंद्रपंत अमात्य यांच्या राजनीतीमध्ये आरमाराविषयी लिहिले ते असे: आरमारीकरी यांनी हमेशा दर्यात फिरून गनिम राखावा, जंजिऱ्याची सीमा जबादाक वरचेवरी पावीत जावा. याविषयी जंजिरेकरी यांचा बोबाटा हुजूर येऊ न द्यावा व सर्व काळ दर्यावर्दी गनिमाचे खबरेत राहून गनिमाचा मुलूक मारावा. दर्यात कोळू कोळी सावकारी तरोडे यांनी सावकारी करावी. कोळी सावकारांच्या वाटेत जाऊ नये. त्यास कोणाचा उपद्रव लागत असेल तरी तो परिहार करावा. गनिमाच्या मुलकाखेरीज विदेशींचे गैरकौली येथे सावकारांचे तरांडी येता जात असली तरी ती पराभरा होऊ जाऊ न द्यावी. दिलासा देऊन बंदरास घेऊन यावी. कोणी एका प्रकारे त्या परकी सावकारास सौख्य दिसे, माया लागे, ते राज्य आमदारपत्ती करीत असे करावे. गनिमाच्या मुलकातील सावकारी तरांडी दर्यात असल्यास फस्त करून घ्यावी, धरून बंदरात आणावी. तमाम माल जप्त करून महालाच्या कारकुनांनी व आरमारी यांनी हुजूर लिहून पाठवावे. आज्ञा होईल तशी वर्तणूक करावी. आरमाराची छावणी करणे, ती प्रतिवर्षी नूतन बंदरी करावी. असे वर्णन आरमाराविषयी रामचंद्रपंत अमात्य यांनी केलेले आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.